काही लोक मनात असतात, काही मशीनमध्ये फुलतात. आम्हाला मनात ठेवा, आम्ही विकास कामे करू, धीरज देशमुख यांचं जनतेला आव्हान. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक प्रचाराच्या रणधुमाळीला चांगली सुरुवात झालेली आहे. भातांगळी जिल्हा परिषद गट व पंचायत समिती गणाच्या निवडणुकीच्या अनुषंगाने बोरी येथे काँग्रेस पक्षाच्या वतीने जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. लातूर ग्रामीण विधानसभेचे माजी आमदार धीरज देशमुख व शहराध्यक्ष अभय साळुंके यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ही सभा पार पडली. भातांगळी जिल्हा परिषद गटाचे उमेदवार सुनील पडिले, भातांगळी पंचायत समिती गणाचे उमेदवार अभय बेंद्रे आणि बोरी पंचायत समिती गणाच्या उमेदवार शोभा बर्चे यांचा प्रचार सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी भातांगळी जिल्हा परिषद व पंचायत समिती गणातील उमेदवाराने आपण केलेले विकास कामे व गावातील आणि परिसरातील विकासात्मक विचार व्यक्त करत नागरिकांना मोठ्या संख्येने मतदान करावे असे आवाहन करण्यात आले. यावेळी लातूर ग्रामीण विधानसभेचे माजी आमदार काँग्रेस नेते धीरज देशमुख यांनी विरोधकांना सडेतोड उत्तर देत नागरिकांना काँग्रेसची विचारधारा व काँग्रेसने केलेली अनेक विकासकामे केली आहेत हे दाखवून दिले. काँग्रेस पक्षाने कधीही जातीपातीचे राजकारण केले नाही. विरोधकांनी आमदार फोडले, काहींची घरे फोडली, भाजपाने जातीपातीचे राजकारण सुरू केले, शेतकऱ्यांची फसवणूक केली, सर्वसामान्य जनतेची पिळवणूक केली असा आरोप धीरज देशमुख यांनी केला. यावेळी काँग्रेस पक्षाच्या सर्व उमेदवारांना नागरिकांनी मोठ्या संख्येने मतदान करून विजयी करावे असे आवाहन धीरज देशमुख यांनी व्यक्त केले. या प्रचारसभेला भातांगळी जिल्हा परिषद गटातील सर्व गावांमधून मोठ्या संख्येने नागरिकांचा प्रतिसाद पाहायला मिळाला. या प्रचारसभेला काँग्रेस पक्षाचे सर्व नेते, स्थानिक कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. लातूर ग्रामीण विधानसभेचे माजी आमदार धीरज देशमुख यांनी प्रतिक्रिया देताना काय म्हणाले पहा.
सर्वांचं स्वागत आहे. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगाने आज बोरी येथे भातांगळी गटासाठी आणि बोरी गणासाठी माजी आमदार धीरजभाई देशमुख आलेले आहेत प्रचाराला. भैया, काय सांगाल, एवढी मोठी गर्दी बघून उमेदवारांना भेटलेला पाठिंबा आणि तुमची पहिली प्रतिक्रिया काय असेल?
अतिशय चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद मतदाराकडून आमच्या सगळ्या तिन्ही उमेदवाराला इथं मिळतो या गणामध्ये आणि आम्हाला आत्मविश्वास आहे की ह्या वेळेस ह्या गणामध्ये आमचे तिन्ही उमेदवार बहुमतानं आणि चांगल्या मताधिक्यानं निवडून येतील आणि ह्या जिल्हा परिषदमध्ये एक विक्रमी पद्धतीचं मतदान ह्या भागातून होईल अशी आमची अपेक्षा आहे.
आता बघितलं तर जे स्थानिक आमदार आहेत यांनी आरोप केला की काँग्रेस पक्षाने आणि देशमुख घराण्यांनी सरकारची फसवणूक केली आणि ऊसाच्या माध्यमातून ते पिळवणूक करत आहेत. त्याला आपण सडेतोड उत्तर दिलं, काय सांगाल, काय प्रतिक्रिया?
हे सगळे मुद्दे आम्ही लोकांसमोर ठेवलेले आहेत. लोकांमध्ये मांजरा परिवाराबद्दल कुठलाही संशय नाही आणि जे त्यांचे सध्याचे विद्यमान उमेदवार आहेत त्यांचा देखील ऊस रेणा कारखान्याला त्यांनी पुरवठा केलेला आहे, त्याचंही बिल अदा झालेलं आहे. तर ते प्रतिक्रिया ते जास्तपणे चांगल्या पद्धतीने देऊ शकतात की जर रेणा कारखान्यावर विश्वास नसेल, मांजरा परिवारावर विश्वास नसेल तर ऊस त्या कारखान्यामध्ये आपण गाळपाला पाठवला कशासाठी?
ते म्हणले की आतापर्यंत काँग्रेस पक्षाची सत्ता होती पण कुठलेही विकास काम झालेलं नाही आणि आम्ही या 1 ते 1.5 वर्षामध्ये विकास कामे करून दाखवली.
त्यांचा इतिहासाचा धडा किंवा लेसन मी थोडा दुरुस्त करतो. 2014ला देशाचे पंतप्रधान कोण झाले त्यांनी त्याचं उत्तर द्यावं. आज विद्यमान पंतप्रधान कोण आहे त्याचं त्यांनी उत्तर द्यावं. म्हणजे 2000 ते आता 2014 ते 26 कुणाकडे सत्ता आहे तुम्हाला जर उत्तर मिळेल. 2014 मध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री कोण होते त्याचं उत्तर त्यांनी द्यावं. आणि 2017ला जिल्हा परिषद अध्यक्ष कोणत्या पक्षाचे निवडून गेले ह्याचं उत्तर त्यांनी द्यावं. त्यामुळे सत्ता कुणाकडे होती, विनाकारण लोकांसमोर काही भ्रम निर्माण करायचा, स्वतःला काही आपलं कामं सांगता येत नाहीत आणि प्रचाराच्या मध्ये काही आपल्याला बोलता येत नाही, आपण काही करायचं नाही, दुसऱ्यावर फक्त टीका करायची, आपल्याला मिळालेल्या संधीमध्ये आपण काही करू शकत नाही, आपली निष्क्रियता लपवण्यासाठी दुसऱ्यावर चिखलफेक करण्याच्या पलीकडं सध्याच्या विद्यमान आमदाराला काही जमत नाही.
आज पाहिलं तर लातूर महानगरपालिकेमध्ये काँग्रेसचा बोलबाला असून काँग्रेसची एक हाती सत्ता आलेली आहे. येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये आणि बोरीगण आणि सर्व गणामध्ये काय रणनीती असणार आहे आपली?
अतिशय चांगला प्रतिसाद आहे लोकांना. जिल्हा परिषदच्या माध्यमातून गेली अनेक वर्ष निवडणुका झाल्या नाहीत, गेली 4 वर्ष प्रशासक कारभार आहे आणि प्रचंड भ्रष्टाचार ह्या कारभाऱ्यांमुळं लोकांची पिळवणूक व्हायला लागली आहे. आपण जर गावागावामध्ये गेलात विचारलं तर गोठ्याचे दर ठरलेले आहेत, विहिरीचे दर ठरलेले आहेत, पगार, घरकुल ह्याच्या सगळ्याच्याच काही एजंट फिरतायत, कमिशन चालू आहे आणि लोकांची विनाकारण पिळवणूक होते. ही पिळवणूक थांबवण्यासाठी लोक काँग्रेसचा सक्षम पर्याय म्हणून काँग्रेसला निवडतील. जे महानगरपालिकेमध्ये झालंय ते चित्र आपल्याला लातूर जिल्ह्यामध्ये पण दिसून येईल.
बोरीगणामध्ये शोभा बर्चे आपल्या उमेदवार आहेत, त्यांच्याबद्दल काय सांगा?
अतिशय चांगले उमेदवार आहेत ते, मागेही त्यांना अनुभव आहे, अनुभवी उमेदवार आहेत. सगळे उमेदवार आमचे कुणी ग्रामपंचायतीत आज कार्यरत आहे, कुणी बाजार समितीमध्ये कार्यरत आहे, लोकांच्या सेवेमध्ये राहिलेली चेहरे आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये या चेहऱ्यांना चांगला प्रतिसाद मिळतोय. लोक हे चेहरे आपलेसे मानतायत आणि आपले उमेदवार म्हणून, आपले प्रतिनिधी म्हणून जिल्हा परिषदमध्ये त्यांना पाठवतात. धन्यवाद.
एकच मिनिट, लास्ट प्रश्न असन. सुनील पडेल हे सध्या उपसभापती आहेत आणि ते भातांगडी जिल्हा परिषद गटासाठी इच्छुक आहेत आणि त्यांना उमेदवारी भेटलेली आहे, त्यांच्याबद्दल काय आश्वासन?
हे अतिशय आमचे हेवी वेट उमेदवार ते आहेत. सध्या ते अनुभवी आहेत, उपसभापती आहेत आणि जिल्हा परिषदमध्ये ते काम करू पाहतायत. आणि येणाऱ्या काळामध्ये ज्या पद्धतीनं लातूर जिल्ह्याची बाजारपेठ किंवा बाजार समिती ही जगजाहीर आहे, प्रसिद्ध आहे, जिल्हा परिषदमध्ये देखील ते येणाऱ्या काळामध्ये अतिशय चांगलं काम करतील आणि लोकांची अति चांगली सेवा आणि ह्या भागाचे प्रलंबित विकासाचे प्रश्न चांगल्या पद्धतीने त्यांच्या दोन्ही पंचायत समितीच्या मेंबरसोबत ते सोडवतील.
मतदारांना काय आव्हान?
मतदारांना हेच आव्हान आहे की काँग्रेसचा सक्षम पर्याय आपल्या समोर आहे. भ्रष्टाचार मुक्त कारभार आपल्याला लातूर जिल्ह्यामध्ये पाहिजे असेल, लातूरचं उज्ज्वल भविष्य आणि लातूरचं उज्ज्वल जे इतिहास होता जो काँग्रेस पक्षाने दिलेला आहे त्याला अबाधित ठेवण्यासाठी आपण सर्वांनी 7 तारखेला पंजासमोरचं बटन दाबून आमच्या सगळ्याच उमेदवाराला लातूर जिल्ह्यामध्ये जिथं जिथं महाविकास आघाडी आणि आघाडीचे उमेदवार आहेत त्यांना आशीर्वाद द्यावा आणि लातूरचं चित्र भ्रष्टाचारी मुक्त कारभार करण्यासाठी काँग्रेस.